दरवर्षी जेव्हा नवीन इंग्रजी वर्षाची सुरुवात होते तेव्हा आपल्यापैकी प्रत्येक मराठी माणसाचं म्हणणं हेच येतं की आमचं नवीन वर्ष तर गुढीपाडव्याला सुरू होतं, आत्ता नाही. हो, अगदी बरोबर. मराठी माणसांचं नववर्ष गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीही रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तसेच व्यवहारामध्ये मात्र आपण इंग्रजी दिनदर्शिकेमध्ये दिलेल्या तारखा आणि वारानुसारच तर सर्व गोष्टी करतो. त्यामुळे या इंग्रजी नवीन वर्षाचंही स्वागत तेवढ्याच आनंदानं केलं तर बिघडलं कुठे? पण हे स्वागत आतिषबाजी किंवा पैसे उधळून करून नाही तर स्वतःवर गुंतवणूक करून करावं. म्हणजेच काय, यंदापासून आपल्याला नवीन वर्षाच्या स्वागताची पद्धत तेवढी बदलायची आहे. कारण सुरुवात हा शब्दच फार सकारात्मक आहे. निदान त्या निमित्ताने आपण काहीतरी करतो तरी, बरोबर की नाही? तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. सर्व प्रकारची धार्मिक आध्यात्मिक माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा आणि साईडचं घंटीचं बटन तुम्ही दाबलं तर तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येत जाईल. नवीन वर्षासंबंधित हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी एक जानेवारीला नवीन इंग्रजी वर्ष सुरू होतं. आता आपण दोन हजार पंचवीस या नवीन इंग्रजी वर्षामध्ये प्रवेश करत आहोत, जे बुधवारच्या दिवशी सुरू होत आहे. कारण त्या दिवशी येते एक जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख. आपण हिंदू धर्मामध्ये जन्म घेतला हीच आपल्यासाठी सर्वात मोठी देणगी आहे. कितीतरी नवनवीन गोष्टी, चालीरीती, संस्कार यामुळे आपण शिकलो आणि त्या संस्कारांमध्येच आपण घडलो आणि वाढलो सुद्धा. आपले आराध्य देवी देवता असतील, ऋषीमुनी असतील, पूर्वज असतील, यांनी आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी धार्मिक कथा, ग्रंथ, उपदेशांद्वारे शिकवल्या. पण आजच्या या आधुनिक काळानुसार बदललेल्या म्हटल्यापेक्षा बिघडलेल्या पिढीला याचा विसर पडत चाललाय. आपणच हे सगळं विसरत चाललो तर आपल्या पुढच्या पिढीला आपण काय शिकू हे सुद्धा विसरून चालणार नाही. त्यामुळे या एक जानेवारी दोन हजार पंचवीसला आपली सुरुवात अगदी यथायोग्य व्हायला हवी. काय काय करायचं आहे ते पाहूया. तर येत्या एक जानेवारीपासून आपल्याला प्रथमतः ही सवय स्वतःला लावून घ्यायची आहे. माझ्या मते भरपूर जणांना ती असेल, पण काही जणांना ती नसेल. तर आपल्याला दररोज सूर्योदय होण्याच्या आत उठण्याची सवय लावायची आहे आणि फक्त नव्याचे नऊ दिवस नाही तर कायमस्वरूपी आपण ही सवय लावली तर आपल्या आरोग्यासाठी सर्वात प्रथम ती खूप उपयोगाची ठरणार आहे. कारण आरोग्य हीच आपली संपत्ती आहे आणि पुरातन काळामध्ये सुद्धा ब्रह्ममुहूर्त असेल किंवा सूर्योदय होण्याच्या आजची जी वेळ असते ती आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे याचं महत्त्व सांगितलेलं आहे. पुन्हा तुम्हाला ते नव्याने सांगायला नकोच. कोणतीही चांगली सवय आपल्याला लावायची असेल तर कमीत कमी तीस आणि जास्तीत जास्त साठ दिवस लागतात. त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस आपल्याला त्रास होईल, अगदी आळस येईल की काय हे आपण आधी किती लेट उठायचो, आता किती लवकर उठायचं आहे. तर काहीच होणार नाही. हळूहळू तुम्हाला कोणत्याही प्रकारचं घड्याळ, अलार्म न लावता अगदी त्याच वेळेला जाग जाग येत जाईल. म्हणजे साधारणतः तुम्ही निदान सहा वाजता तरी उठायची सवय लावा. जास्तही लवकर नाही तुम्हाला होणार, पण सहा वाजेला तरी उठण्याची सवय लावा, जेणेकरून सूर्योदय होण्याच्या आत तुमची आंघोळ वगैरे आटोपू शकते.
आता उठल्यानंतर कुठेही जमिनीवर पाऊल न टाकता किंवा कुणाचाही चेहरा न बघता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे दोन्ही तळहात पाहायचे आहे. मांडी घालून अंथरुणावरच बसून राहायचं आणि आपले दोन्ही तळहात पाहायचे आणि श्लोक म्हणायचा, कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनम. त्यानंतर आपले तेच दोन्ही हात जोडायचे आणि श्लोक म्हणायचा, समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. तर या दोन्ही श्लोकांचा एकत्रित अर्थ काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्या दोन्ही तळहातांमध्ये लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि गोविंदा म्हणजे साक्षात भगवान श्रीहरी विष्णू किंवा कृष्ण यांचा वास आहे. आणि दुसरा जो श्लोक आहे त्याचा अर्थ असा होतो की पृथ्वी म्हणजे आपली माता आणि आपण अंथरुणातून उठल्याबरोबर तिच्यावर चरण आपले ठेवण्यापूर्वी किंवा आपल्या पायांचा स्पर्श तिच्यावर करण्यापूर्वी आपण तिची क्षमा मागतोय आणि नंतरच आपण आपल्या दिवसाची सुरुवात करतोय. तर या अर्थाचे हे दोन श्लोक आहेत. त्यापुढे आपल्याला म्हणायचं आहे, वसुते वसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. बघा, साक्षात जे श्रीकृष्ण आहेत किंवा भगवान श्रीहरी विष्णू आहेत ते जगद्गुरू आहेत, जगाचे पालक आहेत. तर मग त्यांना वंदन करून आपण आपला नवीन दिवस सुरू करतोय. या अर्थाने आपल्याला हे तीनही श्लोक म्हणायचे असतात. बघा, स्वाध्याय परिवाराची एक त्रिकाल संध्या आहे आणि त्यामध्ये हे तीनही श्लोक याच पद्धतीने दिलेले आहेत. पण काही ठिकाणी कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक वेगळ्या पद्धतीने सुद्धा पाहायला किंवा ऐकायला मिळतो. तर तो असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. तुम्ही हा श्लोक नक्की कोणत्या पद्धतीने पहिल्यापासून म्हणत आलेला आहात त्या पद्धतीने तुम्ही म्हणालात तरी पण चालेल. मी ज्या पद्धतीने सुरुवातीला म्हणाले आम्ही लहानपणापासून तसाच म्हणतो, कारण त्रिकाल संध्या म्हणून एक छोटंसं पुस्तक असायचं किंवा योगेश्वर भगवान म्हणजे भगवान विष्णूच आहेत किंवा श्रीकृष्णच आहेत, तर त्यांचा जो फोटो असायचा त्याच्या शेजारीच त्रिकाल संध्या दिलेली असायची आणि तिथे हा श्लोक या पद्धतीनेच असायचा, त्यामुळे आम्ही तसाच म्हणतो. बघा, तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटतो तसा तुम्ही म्हणू शकतात, काही हरकत नाही. श्लोक वगैरे म्हणून झाला की त्यानंतर आपल्या अंथरुणाच्या घड्या आपण स्वतःच घालायला शिकायचं. इतरांना किंवा पुरुष असतील तर महिलांवर अवलंबून राहायचं नाही. ही सगळ्यात मोठी सवय आहे की जिथे आपण झोपतो तर ती जागा आपणच स्वच्छ करून घ्यायला हवी किंवा अंथरूण पांघरुणं असतील तर आपण स्वतःच घड्या घालायला शिकावं. लहान मुलांनीसुद्धा हळूहळू या गोष्टी शिकून घ्यायला हव्यात.
बघा, यानंतर आपली नित्यकर्म आटोपून घ्यायची, अंघोळ करायची आणि अंघोळ झाल्याबरोबर म्हणजे सूर्य उगवलेला असेल तर लगेच सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं, जेणेकरून सूर्याची कोवळी किरणं आपल्या अंगावर पडतील. सूर्यासारखं तेज आपल्याला लाभू दे असं आपल्याला वाटत असेल किंवा लाभायला हवं ही आपली इच्छा असेल, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं अशी इच्छा असेल आणि एक चांगलं निरोगी आयुष्य आपण जगावं हेही तुम्हाला वाटत असेल तर सूर्यदेवांची आराधना करायला शिका. आणि त्यासाठी या एक जानेवारीपासून तुम्ही सुरुवात केली तर संपूर्ण वर्षभरात तुम्हाला एक चांगल्या प्रकारची सवय लागेल. सूर्याला अर्घ्य देणं जेवढं सोपं आहे पण त्यामध्ये काही नियमांचं पालन आपल्याला करावं लागतं. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा. लक्षात ठेवा, सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी नेहमी तांब्याच्याच भांड्याचा वापर करावा. अगदीच नसेल तर इतर कोणत्याही धातूचं भांडं किंवा तांब्या घेतला तरी पण चालेल, पण शक्यतो आपल्या प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीच्या घरामध्ये तांब्याचा तांब्या आणि देवपूजेला लागणारं ताट हे असतंच. त्यामुळे तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आणि त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. संपूर्ण पौष महिना हा सूर्यदेवांचा महिना म्हणून ओळखला ओळखला जातो आणि सूर्यदेवांची आराधना जो कोणी या पौष महिन्यामध्ये करतो तर त्याला उत्तम आरोग्य आणि तेजाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्यामुळे या तांब्यामध्ये थोडे तुम्ही पांढरे तीळ टाकायचे आहे आणि अगदीच ज्यांच्याकडे नसतील तर त्यांनी लाल मिरचीच्या बिया किंवा सुकी जी लाल मिरची असते ती तोडून यामध्ये टाकली किंवा आपली जी लाल मिरची पावडर आणि गूळ असतो तेवढं टाकलं तरी पण चालेल. हळदी कुंकू टाकायचं, फूल टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि आपल्या दोन्ही टाचा उंच करून आपल्या कानाच्या वर आपले हात जातील अशा पद्धतीने आपल्याला तो तांब्या पकडून पूर्व दिशेकडे पाहत पाहत ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र स्त्रियांनी म्हणायचा आणि ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः यापैकी कोणताही एक मंत्र पुरुष मंडळींनी म्हणून सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तरी पण चालतं. तर साधारणतः सकाळी नऊ वाजेच्या आत तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिलं पाहिजे. तर ही आपली नवीन वर्षाची एक खूप चांगली अशी सुरुवात असणार आहे. यानंतर दुसरं काम काय करायचं, नवीन वर्ष म्हटलं की जुनं कॅलेंडर बदलून आपल्याला तिथे नवीन कॅलेंडर अर्थात नवीन वर्षाची दिनदर्शिका लावायची असते. बघा, नवीन वर्षाची दिनदर्शिका आपल्या घरामध्ये भिंतीवर लावण्यापूर्वी आपल्याला ती सूर्यप्रकाशामध्ये घेऊन यायची आहे आणि या सूर्यप्रकाशामध्येच आपण त्या दिनदर्शिकेवर हळदी कुंकवाचा ओला गंध, त्यानंतर थोड्याशा अक्षता लावायच्या आहेत आणि त्याच्यावर फूल वाहून नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवांना देखील पुन्हा एकदा नमस्कार करायचा आणि ती दिनदर्शिका आपल्या घरामध्ये आणून आपण ती एकतर पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर टांगू शकतो.
अगदीच आपल्या कोणत्याही दरवाजाच्या मागे किंवा दक्षिण दिशेच्या भिंतीवर दिनदर्शिका लावायची नाही, हा नियम लक्षात असू द्या. तसं आपल्या चॅनेलवर नवीन वर्षाचं कॅलेंडर अर्थात दिनदर्शिका किंवा घड्याळ कोणत्या भिंतीवर लावावं, कोणत्या भिंतीवर लावू नये किंवा अजून जे काही नियम आहेत ते सांगणारा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य पाहू शकता. हे काम झालं की आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. हवं तर तुम्ही जेव्हा दिनदर्शिकेवर गंध लावतात तर त्यातलाच थोडासा गंध दरवाजावर स्वस्तिक काढण्यासाठी देखील वापरू शकता. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर आपण ते अवश्य काढावं. शक्यतो आपण मुख्य दरवाजाच्या समोर या दिवशी रांगोळीसुद्धा काढू, पण रांगोळीमध्ये स्वस्तिक काढलं की बऱ्याच वेळा काय होतं, ऐन दारामध्ये ती रांगोळी येते तर कुणाच्या पायंदळी ती येऊ शकते कळत नकळत, कारण लहान मुलं असतात आणि ये जा करून आपलाही पा पाय त्याच्यावर चुकून माकून पडू शकतो. त्यामुळे स्वस्तिक हे दारावर शोभूनही दिसतं आणि ते शुभही असतं. त्यामुळे आपण तिथे कुंकवाचं स्वस्तिक अवश्य काढावं, दरवाजाच्या पुढच्या बाजूने सुद्धा आणि मागच्या बाजूने सुद्धा. मुख्य दारावर आपल्याला स्वस्तिक काढण्याचं काम करायचं आहे. त्यानंतर बुधवारच्या दिवशी हे नवीन इंग्रजी वर्ष सुरू होत असल्यामुळे बुधवार हा दिवस गणपती बाप्पांचा वार म्हणून ओळखला जातो. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांवर आपण हळदी कुंकवाच्या पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक देखील करायचा आहे. गणपती बाप्पांना या दिवशी तुम्ही लाल रंगाचं फूल, विशेषतः तुम्ही जास्वंदाचं फूल किंवा झेंडूचं फूल बाप्पांना अर्पण केलं तर चांगलं राहील. दुर्वा देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर हिरवे मूग असतात ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर ओम गं गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र देखील म्हणू शकता. आणि तुमच्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा गणपतीचं दर्शन या निमित्ताने करायला लावा. तुमच्या घरामध्ये विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलामुलींना तुम्ही या दिवशी गणपती स्तोत्र म्हणायला लावू शकता किंवा ऐकायला लावू शकता. त्याचबरोबर त्यांच्या कपाळावर तुम्ही कुंकवाचा टिळा अवश्य लावा. मुली असतील तर त्यांना किंचितसं हळदी कुंकू तुम्ही लावू शकता. काही शाळांमध्ये चालत नाही, पण तेवढ्यापुरतं म्हणजे नमस्कार करण्यापुरतं का होईना तुम्ही हळदी कुंकू मुलींना अवश्य लावा. या दिवशी घरातील स्त्रियांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर कुंकुमार्चन केलं आणि ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू एखाद्या डबीत भरून ठेवलं तर या दिवशी सर्वांच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावण्यासाठी किंवा नंतर वाढदिवस वगैरे असतात, एक जानेवारीला सुद्धा बऱ्याच जणांचे वाढदिवस असतात किंवा लग्नाचा वाढदिवस असेल, आपल्याला दररोज आपण भांगेमध्ये सिंदूर वगैरे भरतो, कुंकू लावतो, तर या कामांसाठी तो बाप्पांचा आशीर्वाद असलेला कुंकवाचा गंध आपल्याला लावता येईल. म्हणून ते कुंकुमार्चनाचं कुंकू आपल्याला सांभाळून ठेवायचं आहे. बघा, तुम्हाला वेळ असेल तर नक्की तुम्ही कुंकुमार्चन दिवसभरामध्ये कधीही करा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केलं तरी पण चालेल.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये कापराचा धूप फिरवायचा आहे. एका पंतीमध्ये एक दोन कापूर वड्या घ्यायच्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि तो कापूर पेटवून द्यायचा. हा कापराचा धूप सर्व घरामध्ये आपण फिरवल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स म्हणजेच सकारात्मकता येते. आणि त्यावेळेस आपण म्हणू शकतो, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. किंवा ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे. तर यापैकी तुम्ही काहीतरी म्हणू शकता. यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. सौभाग्यवती महिलांनी तसेच सर्व प्रकारच्या महिला मुली या दिवशी तुळशीची पूजा करू शकता. पुरुषसुद्धा तुळशीची पूजा करण्यास नेहमी इच्छुक असतात, तर त्यांनीही पूजा केली तर काही बिघडणार नाही. पण जास्तीत जास्त महिलांचा सहभाग यामध्ये जास्त असतो, त्यामुळे मग महिलांनी पूजा करावी असं सुरुवातीला मी सांगितलं. या दिवशी तुम्ही नवीन तुळशीचं रोप लावू शकता आणि तुमच्या कुंडीतली तुळस किंवा तुमच्या तुळशी वृंदावनातली तुळस अगदीच चांगल्या पद्धतीची असेल, कुठल्याही प्रकारचा रोग किंवा ती सुस्थितीमध्ये असेल तर तुम्ही एखादं शुभ जे झाड असतं ते लावू शकता. बऱ्याच प्रकारची शुभ झाडं किंवा शुभ वनस्पती मिळतात, त्यामध्ये मनी प्लांट किंवा कुबेर एक वनस्पती मिळते, बऱ्याच प्रकारची, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त नावं माहिती असतील तर त्यापैकी कोणतंही एखादं झाड तुम्ही लावू शकता किंवा एखादं फळाचं झाड तुम्ही नवीन वर्षाच्या या निमित्ताने लावलं तरी पण चालेल. त्याचबरोबर तुम्ही जवळपासच्या एखाद्या मंदिरात जाऊ शकतात. मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरी जी काही गणपती बाप्पांची, आपल्या कुलदेवीची, त्याचबरोबर घरातल्या म्हणजे देव्हाऱ्यातल्या देवांची तुम्ही जी काही पूजा कराल तेवढीसुद्धा पुरेशी आहे. बघा, ज्यांना या दिवशी मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर नक्की करू शकता. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. अद्याप ज्यांनी आपल्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवलेला नाहीये तर त्यांनी नक्की ठेवा, कारण मंगल कलशाशिवाय आपला देव्हारा पूर्ण होत नाही. तुम्हाला मंगल कलश या दिवशी ठेवता येईल. बघा, या दिवशी आपल्याला देवाला काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, बुधवार हा दिवससुद्धा गणपती बाप्पांचा वार म्हणून ओळखलं जातं. तर या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचा आवडीचा नैवेद्य लाडू किंवा मोदक बनवू शकता आणि घरीसुद्धा जेवणासाठी काहीतरी छान स्वयंपाक करा.
म्हणजे संपूर्ण वर्षभर तुम्हाला असंच काहीतरी छान छान खायला मिळेल. बघा, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी इतक्या साऱ्या गोष्टी आपल्याला का करायच्या आहे, कारण असं म्हटलं असं म्हटलं जातं की सुरुवात आपण जेवढी चांगली करू तर तेवढं आपल्याला म्हणजे तशाच पद्धतीचं आपल्याला मिळत राहतं किंवा तसंच आपल्यासोबत घडत राहतं. म्हणूनच सुरुवात हा शब्द फार महत्त्वाचा आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ते यासाठीच. आणि नवीन वर्षाचं एक असतं की या दिवशी आपण जे जे काही करू, जितक्या चांगल्या चांगल्या गोष्टी करू तितक्याच आपल्या संपूर्ण वर्षभरात घडत राहतात. त्यामुळे ही एक गोष्ट आपल्याला करायची आहे आणि भगवंताच्या कृपेने नक्कीच आपल्या आयुष्यात सर्व काही चांगलं घडो हेच मागणं आपण करत असतो. बघा, महिलांनी या दिवशी जमेल तेवढा सौभाग्य शृंगार अवश्य करा, जसं की भांगेमध्ये सिंदूर लावणं, हातामध्ये काचेच्या हिरव्या किंवा लाल बांगड्या घालणं किंवा आपल्या परंपरेनुसार ज्या रंगाच्या बांगड्या आपल्याकडे शुभ मानल्या जातात त्या बांगड्या आपण घालू शकतो. केसांमध्ये छोटासा गजरा किंवा फूल लावू शकतो. ज्यांच्याकडे पायाला आलता किंवा महावर वगैरे लावतात, म्हणजे आपले महाराष्ट्रीयन संस्कृती जरी असली तरी पण बऱ्याच धर्माचे बऱ्याच प्रकारचे लोक आपल्याकडे राहतात आणि त्यांच्यापैकी कोणी व्हिडिओ पाहत असेल आणि समजा तुमच्याकडे पायाला ते काही लाल रंगाचं लावतात, माझ्या मते आलता किंवा महावर त्याला म्हणतात, तर ते तुम्ही लावू शकतात. आणि ज्यांच्याकडे लावत नाही त्यांनी निदान म्हणजे त्या महिलांनी निदान आपल्या पायांच्या नखांना, हातांच्या नखांना नेल पॉलिश नक्की लावा. नवीन साडी, नवीन ड्रेस या दिवशी घालण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून संपूर्ण वर्ष तुम्हाला असं मिळेल की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या निमित्ताने भरपूर वेळा नवीन साडी नेसण्याचा किंवा नवीन ड्रेस घालण्याचा प्रसंग येईल. आणि बघा, ज्या दिवशी आपण नवीन साडी नेसतो किंवा नवीन ड्रेस घालतो तर आपलं मन इतकं प्रफुल्लित झालेलं असतं आणि असंच आपल्याला वर्षभर अनुभवायला मिळालं तर किती चांगलं नाही का. त्यामुळे नक्की आपण ही एक गोष्ट नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करू शकतो. बघा, आता आपल्याला काय करायचं नाही आहे तर या दिवशी कुणालाही कर्ज देणं किंवा कुणाकडून कर्ज घेणं, उसने पैसे घेणं या गोष्टी करायच्या नाही आहे. नाहीतर संपूर्ण वर्ष आपलं याच्यातच जाईल की आपण कुणाची तरी उसनवारी करून ठेवलेली आहे किंवा आपण कुणाला तरी पैसे दिलेले आहे. त्यामुळे या गोष्टींपासून आपल्याला होईल तितकं दूर राहायचं आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हटलं की बऱ्याचशा अशा स्कीम येतात की तुम्ही या नवीन वर्षात हे करू शकतात, ते करू शकतात, तुम्हाला इतका फायदा मिळेल. तर शक्यतो ज्या काही गोष्टी तुम्ही करणार आहात किंवा ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला या दिवशी गुंतवणूक करायची असेल तर योग्य काळजी घेऊन मगच करा. उगाचच अविश्वासाने किंवा उत्साहाच्या भरामध्ये कोणत्याही गोष्टी करू नका. चांगल्या गोष्टींमध्ये आपल्याला आपली गुंतवणूक करायची आहे हे मात्र सदैव लक्षात असू द्या. नवीन वर्षाच्या अगदी पहिल्या दिवशी म्हणजे एक तारखेला आपल्याला मेडिकलचं तोंड पाहावं लागणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारची गोळ्या औषधं खरेदी करावी लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मान्य आहे, सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहे, सर्दी पडसं, खोकला, ताप या गोष्टी सुरूच असतात आणि त्याच्यावर लागणारी जी काही गोळ्या औषधं असतात किंवा दुसरा काही आजार असेल आणि आपल्याला नेहमीच गोळ्या औषधं लागतात, पण मग एक तारखेला तुम्ही ही गोळ्या औषधं खरेदी करू नका. याचं कारण म्हणजे वर्षाच्या अगदी पहिल्या दिवशी आपण जे काही करतो तर बऱ्यापैकी गोष्टी या संपूर्ण वर्षभर आपल्यासोबत घडत राहतात. मग आपण त्यामध्ये आजारपणावर असलेली गोळ्या औषधं या दिवशी खरेदी केली तर आपल्याला संपूर्ण वर्षभरामध्ये बऱ्याच वेळा आजारपण येणं किंवा याच गोष्टींवर आपला पैसा खर्च होणं या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे एकतर तुम्ही एकतीस डिसेंबरला किंवा एक जानेवारीची तारीख होऊ द्या आणि त्यानंतर तुम्हाला हवी असणारी गोळ्या औषधं तुम्ही खरेदी करू शकतात. जे आपण करतो ते आपल्यासोबत घडतं, पण प्रत्येकाला असं वाटतं की मला जेवढं काही आयुष्य मिळेल ते निरोगी मिळावं, तर आपण हा प्रयत्न नक्की करावा. धार्मिक नियमांनुसार जे काही आहे ते मी तुम्हाला सांगत आहे की कोणत्याही प्रकारचं म्हणजे आता पूर्वीच्या काळी तर आयुर्वेदिक औषधी होत्या, तर त्यासुद्धा या दिवशी खरेदी केल्या जात नसायच्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आत्ताची मुलं किंवा आत्ताची पिढी इतकी चंचल आहे की कुणीच कुणाचं ऐकून घेत नाही. माझं तेच खरं असं प्रत्येकाचं म्हणणं असतं.
आपल्या आधीच्या पिढीकडे किंवा आपल्या घरातील जुन्या जाणत्या मंडळींकडे, वृद्ध मंडळींकडे एकदा पहा.
ती मंडळी इतकी संयमी असतात, कितीही काही झालं तरी त्यांचं म्हणणं एकच असतं की तू शांत राहा आणि शांततेत सगळं बघ, सगळं हँडल कर, पण शांततेने कर, नीट डोकं लावून कर. पण आपल्याकडे वेळही नसतो आणि आपण तितके संयमीही नाही. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला एक शिकवण ही घ्यायची आहे की आपल्याला कुणाशीही भांडण तंटा या दिवशी करायचा नाही आहे. आपल्या घरामध्ये जितकं शांततेचं, उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आपण या दिवशी ठेवण्याचा प्रयत्न करू तेवढं आपल्यासाठी चांगलं राहील. तर ही एक काळजी तुम्ही घ्या, कारण पहिल्या दिवसाची सुरुवात आपण एवढी मंगलमय केली तर अर्थातच संपूर्ण वर्ष आपल्यासाठी असंच जाईल. एखाद्या सणावाराप्रमाणे आपण प्रत्येक दिवस साजरा करतोय असंच आपल्याला वाटलं पाहिजे. तर त्यासाठी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा सहभाग असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी आनंदाने नवीन वर्षाचं स्वागत करा. आपल्या घरामध्ये जी मोठी मंडळी आहेत, आपल्यापेक्षा वयाने मोठी किंवा नात्याने मोठी, तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला जरूर घ्यायचा आहे. आणि तुम्ही तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कुणाला गुरु मानलेलं असेल, त्यापैकी कुणी हयात असेल तर तुम्ही त्यांच्या दर्शनासाठी सुद्धा या दिवशी जमलं तर जाऊ शकता, किंवा मग जे आता हयात नाही आहे किंवा तुम्ही एखाद्या देवालाच तुमचा गुरु मानलेला असेल तर त्यांचं दर्शनसुद्धा तुम्ही या दिवशी अवश्य घ्यायचं आहे. या दिवशी तुम्हाला केस धुता येतील, नख कापता येतील, दाढी करता येईल, केस देखील कापता येतील. बुधवारचा दिवस या गोष्टींसाठी उत्तम असतो, त्यामुळे यासाठी तुम्हाला कोणताही असा वेगळा नियम पाळण्याची गरज नाही. घरातील सर्वांना मुख्य म्हणजे वेळ द्यायला शिका, जो आता आपण देत नाहीये. कारण घरामध्ये आपण सर्वजण बसलेलो असतो. वृद्ध मंडळी सोडली तर प्रत्येकजण मोबाईलमध्ये इतका गुंतलेला आहे, समोर टी व्ही चालू असतो आणि सगळेजण मोबाईल बघतायत, किंवा मग पहिला दिवस आहे, हे रील शूट कर, ते हे कर. पण असं करू नका, सर्वांना वेळ द्यायला शिका. कारण आपल्या माणसाने इतकं जवळचं आपल्यासाठी बाहेरचं जग नाही आहे, तर हे आपल्याला सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे. आपण बाहेरच्यांना दाखवण्यासाठी कितीतरी गोष्टी करतो, पण घरातल्या माणसांना वेळ देत नाही. तर ही गोष्ट आपल्याला बदलायची आहे आणि हे करणं आपल्याला एक जानेवारीपासून शिकायचं आहे.
या दिवशी मेन म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच एक संकल्प चांगला घेतला आणि त्यामध्ये सर्व गोष्टी सांगितल्या तर नक्कीच तुम्ही संकल्पाप्रमाणे वागू शकतात, कारण संकल्प केल्यामुळे त्या गोष्टींची सिद्धी होते असं म्हटलं जातं. तर संकल्प तुम्ही अवश्य करू शकता. बघा, लहान मुलांना योग्य संस्कार देण्याकरता जसं आपण लहान असताना आपल्या मातापित्यांनी भरपूर गोष्टी सॅक्रिफाईस केल्या किंवा बऱ्याच गोष्टींचा त्याग केला आपल्यासाठी, त्यांना हे करायला आवडत होतं, ते करायला आवडत होतं, पण माझ्या मुलाला, माझ्या मुलीला हे सगळं भेटलं पाहिजे, तर त्यांनी त्या गोष्टीसुद्धा त्याग केल्या. त्यामुळे आपणसुद्धा आत्ताच्या काळाला सूट होईल त्याप्रमाणे वर्तणूक ठेवून आपल्या मुलाबाळांना आपण योग्य प्रकारे वेळ देऊन त्यांच्यावर चांगले संस्कार कसे होतील हे पाहायला हवं. कारण जेव्हा आपण बातम्या ऐकतो तेव्हा आजकालची अगदी कमी कमी आणि लहान लहान वयाची मुलं काय काय प्रकार करतात हे ऐकून मन अगदी सुन्न होतं आणि पुढे आपल्याला आपल्या मुलांचं कसं होणार किंवा हे तर असं वागणार नाही हा प्रश्न नेहमीच पडतो. त्यामुळे दूरदृष्टी ठेवून आपल्या मुलाबाळांना आपण चांगले संस्कार कसे द्यायचे किंवा त्यानुसार आपण त्यांना वेळ कसा द्यायचा हे ठरवायचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन भविष्यामध्ये आपण भलेही त्यांच्यासाठी वेगळं असं काही करू शकलो नाही किंवा संपत्ती कमवू शकलो नाही, पण एका चांगल्या संस्कारी मुलाबाळांचे आपण आईवडील आहोत याचा आपल्याला अभिमान तरी बाळगता येईल आणि ही सर्वात मोठी संपत्ती त्यांच्यासाठी आणि या जगासाठी सुद्धा असणार आहे. कारण असे जेव्हा अनुभवी व्यक्ती, अशा जेव्हा संस्कारी व्यक्ती आपल्याला या जगामध्ये पाहायला मिळतील तेव्हा हे जग नक्की बदलेल. त्यासाठी कुटुंबापासून ही सुरुवात होणं फार आवश्यक आहे. बघा, मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल, यांच्यापासून आपण अगदीच दूर तर राहू शकत नाही, पण या सर्व गोष्टींचा कमीत कमी आणि योग्य तोच वापर करून यांच्या पलीकडे सुद्धा एक चांगलं जग आहे हे आपल्याला स्वीकारायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात आपण कशी करावी आणि आपल्यामध्ये कोणता बदल घडवावा, कोणती चांगली गुंतवणूक आपण आपल्या स्वतःमध्ये करावी याची माहिती दिली. बघा, एकदमच हा सगळा बदल आपल्याला अनुभवता येणार नाही, त्यासाठी वेळ हेच औषध असतं. त्यामुळे हळूहळू सुरुवात करा, छोट्या छोट्या गोष्टींपासून बदलायला सुरुवात करा.
नक्कीच पुढचं म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष येईपर्यंत तुमच्यामध्ये खूप चांगला बदल घडलेला असेल जो तुम्हाला खरोखर अपेक्षित होता आणि तुम्ही मला हे सगळं कमेंट्स करून कळवाल सुद्धा.
बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहत आहे. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कारण चांगल्या चांगल्या गोष्टी आपण नेहमीच इतरांना पाठवल्या पाहिजे, शेअर केल्या पाहिजे. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ नवीन वर्षाच्या निमित्ताने तुमच्या जवळच्या लोकांना, नातेवाईकांना, मित्रपरिवाराला नक्कीच शेअर करू शकता. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तसेच तुम्हा सर्वांना आपल्या delhikar marathi या यूट्यूब चॅनेलकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर दोन हजार पंचवीस.